युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग पुनर्वसन संस्था येथे मुलांना देण्यात आले भोजनदान. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक दिवस अगोदर शैलेश कुलकर्णी यांच्या वतीने बुलढाणा शहरातील अपंग पुनर्वसन संस्था येथे अंध, अपंग व मूकबधीर विद्यार्थ्यांना भोजनदान करण्यात आले. यावेळी युवा नेते मृत्युंजय गायकवाड, शैलेश कुलकर्णी, वरुण कुलकर्णी, शिवसेना शहरप्रमुख गजेंद्र दांदडे, विजय जायभाय, सागवन सरपंच देवानंद दांडगे, सागर घुट्टे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.